सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील पंचवटी भागातील गेल्या पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेल्या विकास कामांवरून नागरिक आक्रमक झाले आहेत. माजी नगरसेवक सुरेश पुखराज जैन यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील रहिवाशांनी महानगरपालिका आयुक्तांना निवेदन सादर करून आपली व्यथा मांडली आहे. या भागात रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी स्थिती आहे. यामुळे अपघात होत असून काही दिवसांपूर्वीच एक महिला गंभीर जखमी झाली होती. याशिवाय अनेक दिवसांपासून बंद असलेले पथदिवे, साचलेला कचरा आणि नळांना येणारे दुर्गंधीयुक्त पाणी यासारख्या गंभीर समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. धार्मिक कार्यक्रम आणि अमरधामकडे जाणाऱ्या अंत्ययात्रा याच मार्गावरून जात असल्याने तातडीने कामे करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदन सादर केल्यानंतर नागरिकांनी महानगरपालिकेच्या पायऱ्यांवर जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाच्या विरोधात निदर्शने केली. गेल्या पाच ते सहा वर्षात रस्त्यांसाठी आलेल्या निधीची चौकशी करावी, बंद पथदिवे त्वरित दुरुस्त करावेत, संपूर्ण भागातील कचरा उचलावा आणि दूषित पाणीपुरवठ्याची समस्या सोडवावी अशा प्रमुख मागण्या यावेळी नागरिकांनी केल्या आहेत. वेळोवेळी आश्वासने मिळूनही कामे होत नसल्याने संताप व्यक्त करत प्रशासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी रहिवाशांनी दिला आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाची संपूर्ण जबाबदारी राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी रूपक बिरारी, धुळे.
नाव माजी नगरसेवक सुरेश जैन. आज आम्ही या ठिकाणी पंचवटी भागातील मंजूर झालेली विकास कामे गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही खड्ड्यांमध्ये वावरतो आहोत. रस्त्यांची कामं झालेली नाहीत आणि ठेकेदाराचा आडमुठेपणा त्या ठिकाणी आमच्या नजरेस येतोय. आणि या ठिकाणी रस्ते इतके मोठे मोठे तुम्ही प्रत्यक्ष पाहून तिथं पाहणी करा आणि त्या रस्त्यांच्या खड्ड्यांमध्ये काही अपघात झाले आणि अनेकांचे चष्मे फुटले, कोणाचे टाके आले, कोणाला काय काय त्रास झाला, परंतु नगरसेवक कुठं आहे ते आम्हाला काही समजत नाही. आमच्या भागातील महापौर, उपमहापौर हे सुद्धा तीन वर्षापूर्वी होऊन गेले, परंतु दहा ते पंधरा वर्षापासून आमच्या भागात ते एक खडीचा तुकडा सुद्धा टाकला गेला नाही. का बरं आम्ही पैसे भरत नाही का? पंचवटी भागात नागरिक राहत नाहीत का? पंचवटी भागातलं यांचं लक्ष का नाही आहे? याचंही चौकशी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणि निवेदन देण्यासाठी आज पंचवटी भागातील सर्व नागरिक, माया भगिनी, बंधू या ठिकाणी आमचे तरुण मित्र हे सर्व या ठिकाणी आलेलो आहोत. आज याच्या पुढे पंधरा दिवसात जर हे काम सुरू नाही झालं, अन्यथा आम्हाला भिक्षा आंदोलन करून पंचवटी भागामध्ये नगरपालिकेचा धिक्कार करावा लागेल. हे निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. जय हिंद, जय.